नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहत आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण मुख्यतः maharashtra police bharti 2025 साठी महत्त्वाचे असलेले रिव्हिजन म्हणून 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. यामध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडीवर सुद्धा आधारित प्रश्न ॲड केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील क्षेत्रफळानुसार व तालुक्याच्या संख्येने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, राज्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि तालुक्याच्या संख्येने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर छत्रपती संभाजीनगर हा जो विभाग आहे प्रशासकीय विभाग, हा राज्यातील सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने व तालुक्याच्या संख्येने सर्वात मोठा असणारा विभाग आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी मी दोन प्रश्न विचारतो. तर सर्वात पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी की छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये किती तालुके स्थित आहेत, म्हणजे किती तालुके आहेत, त्यामुळे तो सर्वात मोठा तालुक्याच्या संख्येने विभाग मानला जातो. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे आपलं? पर्याय क्रमांक 1, छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते. या वाक्यातील विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मराठी व्याकरणामध्ये विशेषण, विशेषनाम, सर्वनाम हे खूप महत्त्वाचा असणारा घटक आहे. त्यामुळे हे एक वाक्य आहे, कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते. या वाक्यामधील आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. तर विशेष नाम आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3, कृष्णा व महाबळेश्वर हे विशेष नाम असणार आहे. का असणार आहे पहा, कृष्णा हे नदीचं नाव आहे तर महाबळेश्वर हे एका ठिकाणाचं नाव आहे. यामधून विशिष्ट गोष्टीचा एका बोध होतो, म्हणून दोन्ही हे विशेष नाम आहेत. जर यामध्ये फक्त नदी असतं तर नदी हे सामान्य नाम झालं आणि कोणतंही एखादं ठिकाण असतं तर ते देखील सामान्य नाम झालं असतं. या ठिकाणी काय आहे, नदी हे सामान्य नाम आहे, पण आपल्याला विचारलंय विशेष नाम, तर कृष्णा ही नदी आहे आणि ठिकाण हे महाबळेश्वर आहे, म्हणजे हे विशेष नाम आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी समाजातील दोष व उणिवा दूर करण्यासाठी मानव धर्मसभेची स्थापना कोणत्या ठिकाणी केली होती? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. तत्पूर्वी या प्रश्नाचं उत्तर पहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर सुरत म्हणजे गुजरात राज्य आहे आणि सुरत हे ठिकाण आहे.
पहिला प्रश्न आहे की मानव धर्मसभेची स्थापना कोणी केली? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली. कशासाठी केली होती? तर समाजातील जे काही दोष आहेत आणि उणिवा आहेत म्हणजे कमतरता आहेत त्यांना दूर करण्यासाठी मानव धर्मसभेची स्थापना ही दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली होती. आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो कोणत्या राज्यात केली, तर राज्य आहे याचं गुजरात, आणि विचारलं कोणतं ठिकाण आहे तर ते आहे सुरत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, सप्टेंबर 2024 मध्ये पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला खालीलपैकी कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? हा देखील प्रश्न करंट अफेअर्स 2024 वरचा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. पोलीस भरतीच्या दृष्टीने हा प्रश्न अति महत्त्वाचा असणार आहे. काय आहे, सप्टेंबर 2024 मध्ये जे पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे तर त्याचं नाव बदलण्यात आलेलं आहे आणि त्या नावाला, त्या विमानतळाला कोणाचं नाव देण्यात आलं आहे? संत तुकाराम महाराज यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार प्राप्त आहे? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा, या ठिकाणी आपले काही अधिकार दिलेले आहेत तर त्यावरती हा प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेचा असं कोणता अनुच्छेद आहे की त्यानुसार भारतीय नागरिकांना मतदानाचा हक्क किंवा मतदानाचा अधिकार हा प्राप्त झाला आहे? तर तो अनुच्छेद आहे अनुच्छेद 326. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. अनुच्छेद 326 नुसार भारतीय नागरिकांना मतदानाचा हक्क प्राप्त आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर होईल. प्रश्न सहावा आहे, कोणत्या वर्षी पुणे विद्यापीठाचे नाव बदलून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे करण्यात आलेले आहे? या ठिकाणी परत एक वेळा नाव बदलण्याचाच एक प्रश्न घेतलेला आहे. तर पूर्वी पुण्याचं नाव पुणे विद्यापीठ असं नाव होतं, लक्षात ठेवा, पुणे विद्यापीठ. पण त्याचं कोणत्या वर्षी नाव बदललं आणि नाव बदलून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं ठेवण्यात आलं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर 2014 या वर्षी पुणे विद्यापीठ जे आहे, पुणे युनिव्हर्सिटी, तिचं नाव बदलून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ करण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, जगातील प्रमुख नद्यांपैकी एक असलेली नाईल नदी, या नाईल नदीचा उगमस्थान कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. जगातील आपण सर्वात लांब नदी सुद्धा नाईल नदी म्हणतो आणि ही जी नदी आहे या नदीचं उगमस्थान हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ही नदी उगते कोणत्या ठिकाणी? व्हिक्टोरिया सरोवरामध्ये. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे. मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे तुमच्यासाठी सुद्धा आहे का, तुम्ही कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते शहर निजामशाही वंशाचे म्हणून ओळखले जाते? पहा, कोणतं शहर विचारलेलं आहे तर निजामशाही वंशाचे शहर म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे आणि ते जे शहर आहे त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 1 तर अहमदनगर हे शहर. अहमदनगरवरती अजून आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. तर अहमदनगर या शहराला निजामशाही वंशाचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि अहमदनगर जिल्ह्याचं नवीन नाव काय आहे? तर लक्षात ठेवा, अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलण्यात आलेलं आहे आणि अहिल्यानगर असं ठेवण्यात आलेलं आहे. पण मित्रांनो, आपल्याला ज्यावेळी हा प्रश्न विचारला जाईल तर त्यावेळेस अहमदनगर असंच नाव आपल्याला दिलं जाईल, कारण याविषयी हे निजामशाही वंशाविषयी विचारलेलं आहे आणि अहिल्यानगर हे जे आहे हे आत्ताचं नवीन नाव आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, ज्या शब्दांवर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होऊन त्यांच्यामध्ये बदल होतो अशा शब्दांना काय म्हणतात? या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ मराठी व्याकरणावरती एक व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या कशाची आहे? ज्या शब्दांवरती लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होऊन त्या शब्दामध्ये बदल होतो अशा शब्दांना काय म्हणतात? तर अशा शब्दांना ऑप्शन क्रमांक 2 विकारी शब्द म्हटलं जातं. विकारी शब्द म्हणजे परत एक वेळा कहा, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यांच्यामध्ये लिंग, विभक्ती, वचन यानुसार परिणाम होतो म्हणून ती विकारी शब्द ओळखतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. याला डॅश असे सांकेतिक नाव दिले होते. सांकेतिक नाव म्हणजे काय, तर त्याला एक कोडनेम दिलं होतं. कधी? 13 सप्टेंबर 1948 रोजी भारत सरकारने निजामाविरुद्ध एक पोलीस कारवाई सुरू केली होती. तर त्या पोलीस कारवाईचं जे नाव आहे किंवा ते जे ऑपरेशन होतं त्याला दिलेलं नाव कोणतं होतं, तर ते नाव होतं ऑपरेशन पोलो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 20 सप्टेंबर 2024 रोजी कोणत्या राज्याच्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र या योजनेचा शुभारंभ केला? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. पहा, या ठिकाणी एक योजना आहे आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्र. ही जी योजना आहे या योजनेचं उद्घाटन किंवा शुभारंभ कोणी केला आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. कधी केला आहे? 20 सप्टेंबर 2024 रोजी केला आहे. पण ती योजना जी आहे ही कोणत्या राज्यामध्ये होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर महाराष्ट्र या राज्यामध्ये ही योजना होती. योजनेचं नाव आहे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र आणि याचा शुभारंभ केला आहे नरेंद्र मोदी यांनी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, डॅश हे पेशींच्या सर्व क्रियांचे नियंत्रण करते आणि पेशी विभाजनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण आठवीचं जे विज्ञान आहे आठवीच्या विज्ञानामधील हा प्रश्न आपण घेतलेला आहे.
कारण मित्रांनो, जेवढे काही आपल्या सरळ सेवा स्पर्धा परीक्षा असतात किंवा TCS pattern जो असतो त्यामध्ये आपल्याला जे स्टेट बोर्डचे पुस्तकं असतात त्यामधील अभ्यासक्रम जो आहे त्यावरती प्रश्न खूप सारे विचारले जातात. त्यातीलच हा एक प्रश्न आहे की कोणता घटक किंवा डॅश हे पेशींच्या सर्व क्रियांचे नियंत्रण करते आणि पेशी विभाजनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं न्यूक्लियस म्हणजे काय, तर केंद्रक हे जे आहे हे पेशींच्या सर्व क्रियांचं नियंत्रण करण्याचं काम करतं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, माहितीच्या कायद्याअंतर्गत मागितलेली माहिती एखाद्या व्यक्तीचे जीवित वा स्वातंत्र्यासंबंधातील असेल तर ती किती वेळात दिली जाते? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जो माहितीचा अधिकार आहे 2005चा, तर त्यानुसार आपल्याला त्यावर सुद्धा जवळपास 4 ते 5 प्रश्न हे हमेशा विचारण्यात आलेले आहेत. त्यातीलच हा एक प्रश्न आहे, माहितीच्या कायद्याअंतर्गत मागितलेली माहिती एखाद्या व्यक्तीच्या जीवित किंवा त्याच्या स्वातंत्र्यासंबंधातील जर असेल तर ती किती वेळामध्ये दिली जाते? तर ती जी माहिती आहे ही पर्याय क्रमांक 2 48 तासात देणं गरजेचं असतं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, घासीराम कोतवाल हे साहित्य खालीलपैकी कोणत्या लेखकाचे आहे? मित्रांनो, हे प्रसिद्ध असणारं एक साहित्य आहे पहा, घाशीराम कोतवाल. तर हे कोणी लिहिलं आहे म्हणता येईल किंवा हे साहित्य कोणाचं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर विजय तेंडुलकर यांचं हे साहित्य आहे घाशीराम कोतवाल. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, संत तुकडोजी महाराज यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला अल्टरनेट 2 प्रश्न विचारले होते. तत्पूर्वी या प्रश्नाचं उत्तर पहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर ग्रामगीता हा जो ग्रंथ आहे हा संत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला आहे. यावरती प्रश्न असा विचारला होता की ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला, तर तो लिहिलेला आहे तुकडोजी महाराज यांनी. यावरती दुसरा प्रश्न विचारला होता की संत तुकडोजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला, तर ग्रामगीता हा ग्रंथ त्यांनी लिहिला. यामध्ये तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की अमृतानुभव हा ग्रंथ कोणाचा आहे, हे आपण कमेंट करून सांगायचं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 16 आहे, विदुषी या शब्दासाठी पुल्लिंग शब्द खालीलपैकी कोणता आहे? पहा, विदुषी हा जो शब्द आहे यासाठी पुल्लिंगी असणारा शब्द कोणता असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर विद्वान हा जो आहे हा विदुषी या शब्दासाठी पुल्लिंग अर्थाचा शब्द आहे. संस्कृतमधून मराठीत आलेल्या नामांची स्त्री लिंगी रूपे जे आहेत हे ई प्रत्यय लागून तयार होतात. विद्वान त्याचं स्त्रीलिंगी काय होईल, विदुषी. या ठिकाणी लक्षात द्या, विद्वान या पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूप आहे विदुषी. आणि हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला 2014 पासून ते 2024 पर्यंत जवळपास 16 वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय दुसरे फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे? राज्यस्तरीय दुसऱ्या क्रमांकाचं फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं? तर हे करण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक 4, तर सोलापूर या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, कोणत्या राज्यातील सुलतानगंज रेल्वे स्थानकाचं नाव अजगाईनाथ धाम असं नामकरण करण्यात आलेलं आहे? या ठिकाणी सुद्धा नाव बदललेलं आहे रेल्वे स्थानकाचं. पहिलं नाव होतं सुलतानगंज रेल्वे स्थानक, तर त्याचं नवीन नाव केलं आहे अजगाईनाथ धाम असं नामकरण जे आहे हे कोणत्या राज्यातील सुलतानगंज रेल्वेचं केलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर जो बिहार राज्य आहे, बिहार राज्यातील एक रेल्वे स्टेशन आहे ज्याचं नाव आहे सुलतानगंज रेल्वे स्थानक, याचं नाव बदलण्यात आलेलं आहे आणि अजगाईनाथ धाम असं करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, विधवा पुनर्विवाहाचा कायदा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये करण्यात आलेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, विधवा पुनर्विवाहाचा कायदा जो आहे हा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये करण्यात आलेला आहे? तर तो आहे लॉर्ड डलहौसी. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. आपण हा प्रश्न नोट डाऊन करून घेऊ शकता किंवा ही PDF आपण जशास तसे डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासाठी आपण टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी वाक्य पहा, यंदा अधिक पैसा मिळेल. या वाक्यामध्ये अधोरेखित केलेला शब्द आहे पहा यंदा, तर हा कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे? या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे? तर हा आहे ऑप्शन क्रमांक 3, तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. यामध्ये काय आहे, यंदा हा जो शब्द आहे म्हणजे काय, तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे क्रिया केव्हा घडली हे दर्शविणाऱ्या क्रियाविशेषणांना कालवाचक क्रियाविशेषण असं म्हणतात. आणि याचे मुख्यतः 3 प्रकार पडतात, कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक. त्यामधील यंदा हा जो शब्द आहे हा कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे आहेत महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला एक हाईप सुद्धा करा. हाईप जे आहे हे नवीन फीचर आलेलं आहे, कमेंटच्या साईडला आपल्याला हाईप सुद्धा दिसेल. आणि चॅनलवर नवीन जर असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि प्रत्येक व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे marathi naukri, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.